नमस्कार, मी शर्वरी. आज सांगली लोकसभेची अशीच एक रणधुमाळी माजलेली असताना अशी जोरदार बातमी समजतीये. कट्टर राजकीय विरोधक एकत्र आलेले आहेत. सांगलीत राजकीय भूकंप घडले घडलेला आहे. माजी आमदार संभाजी पवार आणि खासदार संजय काका पाटील यांची भेट झालेली आहे आणि नुसतीच भेट नाही तर दोघांनीही हात मिळवलेला आहे. येणाऱ्या लोकसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर संभाजी पवार आणि संजय काका पाटील एकत्रित आलेले आहेत. सांगली लोकसभा निवडणुकीत संभाजी पवार यांनी संजय काका यांना अखेर पाठिंबा दिलेला आहे. यावेळी भाजपा आमदार सुरेश हळवणकर, खासदार संजय पाटील, आमदार सुधीर गाडगीळ, माजी आमदार दिनकर पाटील हे माजी आमदार संभाजी पवार यांच्या घरा घरात भेटीला आले होते. Bureau report.
Ruturaj असतील, गौतम असतील आणि त्यांचे सगळे सहकारी असतील, त्यांचा घेतलेला हा निर्णय मी मनापासून या गोष्टीचं अभिनंदन करतो. स्वागतार्ह हा निर्णय आहे. अनेक वर्ष आप्पांनी या भारतीय जनता पार्टीमध्ये काम केलं. खूप जुने सिनियर लीडर म्हणून आप्पांच्याकडे पाहिलं जातं. आज घेतलेला निर्णय हा माझ्या निवडणुकीच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाचा आहे. जे काही आज निवडणुकीमध्ये निकाल लागणार आहे, मताधिक्य मिळणार आहे, त्याच्यामध्ये अतिशय महत्त्वपूर्ण असा हा निर्णय आहे. तसे आमचे तीन पिढ्यांचे ऋणानुबंध आहेत, त्यामुळं कधीही या भूमिका आमच्या मनामध्ये कटुत्याच्या आल्या नाही. मधल्या काळात काही थोड्याशा घटना घडतात, समज गैरसमज होतात, पण ते आम्ही सगळं मनापासून या गोष्टी करण्याच्या भूमिका घेतल्या. मुख्यमंत्री महोदय आणि चंद्रकांत दादांशी, आप्पांशी त्यांनी संवाद साधला, आप्पांशी बोलणं झालं आणि मग या सगळ्या गोष्टी घडतायत. त्याचं मनापासून मी स्वागत करतो आणि माझ्या निवडणुकीमध्ये आप्पांचे आशीर्वाद आणि आप्पांची शक्ती म्हणजे त्यांच्या टीमची सगळी मुलांच्या पासून त्यांच्या सहकाऱ्यांची ही माझ्या पाठीशी उभं राहणं हे अतिशय महत्त्वपूर्ण असा निर्णय आहे. मी मनापासून या गोष्टीचं स्वागत करतो.
आप्पांचा आप्पांचा माझा संबंध कॉलेज जीवनापासून आहे आणि आप्पांचा फॅन म्हणून पहिल्यापासून मी आप्पांच्याकडे बघतोय. त्यांच्या पहिल्या निवडणुकीपासून आप्पांना सहकार्य मी केलेलं आहे. गेली चाळीस वर्ष जवळजवळ आप्पांच्या बरोबर मी आहे. आप्पा पहिल्यांदा भारतीय जनता पार्टीच्या तिकडे उभं राहिले तेव्हासुद्धा मी खूप प्रयत्न, आप्पांना माहिती आहे काय काय केले, पण त्यावेळेला अपयश आलं. पण नंतरच्या यशामध्ये सुद्धा काही खारीचा वाटा माझा आहे. आणि मागच्या पाच वर्षापूर्वी जी सगळ्या घटना घडल्या त्याच्यामध्ये आम्ही खरंच दुःखी झालो की आज आपण आपला वेगळं व्हायला, ते पक्षाकडे बघून आम्हाला बघायला लागलं. पण आज खरोखर मनापासून आनंद झाला की आज आप्पा आमच्याबरोबर आहेत. आणि आज पृथ्वीराजभाई असू दे, गौतम असू दे, केव्हाही मला भेटले तरी केव्हाही कुठल्याही मनामध्ये कटुता आमच्या नाही आहे आणि पुढेही राहणार नाही. आणि एक चांगला निर्णय घेतल्याबद्दल मी आज खरोखर आप्पांचे आभार मानतो.